देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी भाया सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी. संतांच्या संगतीत परमेश्वराचे दर्शन. वारीमध्ये जाणे म्हणजे खरा सत्संग असतो. संतांची संगत लाभते, फार मोठा आनंद असतो हा. लोणंदपासून वाखरीपर्यंतचा प्रवास तर संतांच्या संगतीत समुद्राला भरती यावी असा असतो. याचे कारण संतांच्या संगतीत भगवंताची प्राप्ती होते. संत सतत भगवंताच्या नामाचे उच्चारण करीत असतात. जिथे आपल्या नामाचे उच्चारण होते तिथेच आपण राहतो असे भगवंत स्वतः गीतेमध्ये सांगतात. भगवंताच्या नामाचे साधन साधले तर इतर साधनाची आवश्यकताच उरत नाही. ज्या लोकांना या नामाचे महत्त्व पटले तेच हरिपाठात दंग होतात. संतांच्या संगतीत राहून नामात दंग होतात. तेच मनोमार्गाने हरीला आपलेसे करू शकतात. दिंडीतील या नामस्मरणाचे हेच खरे महत्त्व आहे. संत संगतीचे हे महत्त्व दिंडीत प्राप्त होते. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा, जो शिवाचा राम जप. भगवंत प्राप्तीसाठी ही संत संगती वारीमध्ये लाभते. संतांची संगत म्हणजेच सन्मार्ग असतो. या मार्गावरून प्रवास करत असताना आभाळातून होणारा वर्षाव म्हणजे साक्षात भगवंताचा आशीर्वाद असतो. हरिपाठात म्हटले आहेच की एकतत्व नाम साधिती साधने, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामा अमृत गोडी वैष्णवाला दिली, योगिया साधली जीवनकळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबलो उद्धवा, लादला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभे सर्वत्र, दुर्लभ विरळा जाणे. हरिपाठामध्ये संत संगतीचे हे महत्त्व जागोजागी पटवून देण्यात आले आहे. संत हे जगाला योग्य मार्ग दाखवत असतात. खऱ्या संतांची संगत लाभली तर मनाच्या वेगाने भगवंताकडे जाण्याचा मार्ग आपल्याला सापडतो. हा मार्ग वारीचा आहे.
संतांच्या संगतीनेच साक्षात श्री म्हणजे लक्ष्मी आणि तिचा पती म्हणजे भगवंत आपल्याला भेटतो. भगवंतापर्यंत पोहोचवणारी शिडी म्हणजे संत असतात. भगवंताला जर प्राप्त करून घ्यायचे असेल तर संतांच्या संगतीशिवाय घडू शकत नाही. संत तुकाराम महाराजांनी आपल्याला भगवंत कसा कळला हे सांगताना एके ठिकाणी म्हटले आहे की संत दर्शने हा लाभे पद्मनाभ जोडला. संतांच्या संगतीत भगवंतांची प्राप्ती होते, कारण संत सतत त्याच्या नामाचे उच्चारण करीत असतात. हे नामस्मरण वारीमध्ये होत असते, त्यामुळे वारीच्या मार्गावरील प्रत्येकाला भगवंताचा मार्ग दिसत असतो. काहींना नामस्मरणाने तर काहींना श्रवण केल्याने, काहींना संत संगतीने हा मार्ग दिसतो. भगवंतांच्या सानिध्यात घेऊन जातो. जिथे आपल्या नामाचे उच्चारण होते तिथेच आपण राहतो असे भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे. आपण वैकुंठामध्ये राहत नाही, योग्यांच्या मनातही आपण नसतो. यावर भगवंताला अर्जुनानं विचारलं की तू कुठे असतो? तेव्हा भगवंत सांगतात, जिथे माझ्या नामाचा घोष चाललेला असतो तिथे मी असतो. हाच घोष आपल्या वारीत सातत्याने असतो, त्यामुळे भगवंताचे अधिष्ठान तिथे जाणवल्याशिवाय राहत नाही. गीतेतील भगवंतांच्या मुखातील भाषा ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये अलगद पकडली आहे. ओघवत्या आणि रसाळ भाषेत ज्ञानेश्वरांनी आपल्या भावार्थ दीपिकेत म्हटले आहे की भगवंत म्हणतात, मी तो वैकुंठी नसे एक वेळ, भानू बिबीही न दिसे, वरी योगियांची माणसे उमरोडोनी जाय. जे गीतेमध्ये श्रीकृष्णाने संस्कृतमध्ये सांगितले ते ज्ञानोबांनी प्राकृत भाषेत सहजपणे सांगितले आहे. भगवंत म्हणतात, मी वैकुंठात नसतो. सूर्याची किरणे जिथपर्यंत पोहोचली आहेत तिथे जरी मला शोधण्याचा प्रयत्न केला तरी सापडणार नाही. मग अर्जुनाने विचारले, देवा तू कुठे असतोस ते सांग. याचे वर्णन करताना ज्ञानोबा म्हणतात की अर्जुनाला तेव्हा भगवंत सांगतात, परितयापाशी पांडवो मी हरपला गीवसावो, जेथ नामघोषण बरवो करीती ते माझे.
मी हरपलेला तुम्हाला तिथे सापडेन जिथे माझ्या नामाचा घोष चाललेला आहे. संतांच्या मुखात सतत भगवंताचे नाव सुरू असते. नामस्मरणातच देवाला सुख वाटते, म्हणून ते सुख मिळवण्यासाठी तो संतांच्या घरी वास्तव्याला येतो. वारी हा संतांचा सागर, तो आपल्याला भगवंताचे सानिध्यात नेणारा मार्ग आहे. हे सांगताना एकनाथ महाराजांनी म्हटले आहे की, ज्या सुखा कारणे देव वेडावलो वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला. अशी ही संतांची संगती लाभते, त्यालाच पंढरपूरची वारी म्हणतात. आज गेले सात दिवस जे अशा संतांच्या संगतीत वारीमध्ये आहेत त्यांना साक्षात श्रीहरीचा वास लाभला आहे. एकादशीपर्यंत या श्रीहरी विठ्ठलाबरोबरच आमचे वारकरी पंढरपुरात दाखल होतील. श्रोते हो, आपल्या शब्दरूप वारीचा आनंद घेऊन एक नवी अनुभूती घेऊयात. तुमचं एक लाईक तुमची एक वारी होईल आणि तुमचं एक सबस्क्राईब आषाढी कार्तिकीचा आनंद तुम्हाला देईल. तर श्रोते हो, भेटूयात उद्याच्या भागात. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव.